मरणे अटळ आहे. बघा, नीट ऐका, लक्ष द्या. ज्या ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्याला तरी मरण चुकले का हो? तोही पुनरावृत्तीच्या मापाशी झाला. असू द्या, 33 कोटी देवांचा राजा मरण चुकले का हो? त्याचं पुण्य संपलं ना, त्या इंद्राला सुद्धा मृत्यू लोकाच्या ठिकाणी यावं लागतं आणि मृत्यू लोकाच्या ठिकाणी आल्यानंतर त्याला सुद्धा मरावं लागतं. ओवी जव पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उरे, येऊ लागती माघारे मृत्यूलोका. म्हणजे इंद्राला सुद्धा मरण आहे, त्याला सुद्धा मरावं लागलं महाराज. असू द्या, आणखी विचार करूया. वशिला, वशील असल्यानंतर मरण चुकतं असं एखाद्याला वाटतं महाराज. आमच्या डॉक्टरकडे वशील आहे, मग असंच वाटलं होतं महाराज. कोणाला? देवाचे ड्रायव्हर. भगवान विष्णूचे ड्रायव्हर कोण आहेत महाराज, सांगा बरं. भगवान विष्णू कोणावर बसतात? गरुडावर बसतात. गरुड महाराजांना सुद्धा वाटलेलं होतं, अरे माझा देवाजवळ वशील आहे, मला भीची काय गरज आहे, मला भिण्याची गरज नाही. सर्वांना माहित आहे. एकदा गरुड महाराज अगदी मीटिंगसाठी चालले महाराज, स्वर्गामध्ये चालले. आईने विचारलं, गरुडा कुठं चाललास? गरुडाने उत्तर दिलं, आई मी देवाच्या मीटिंगसाठी चाललेलो आहे. ठीक आहे बाबा, सगळे देव येणार ना तिथं? सगळे देव येणार आहे. आईनं प्रार्थना केली, बाळा जर सगळेच देव त्या ठिकाणी येणार असतील तर मला घेऊन चल, सगळ्या देवांचं मला एकदाच दर्शन होईल, घेऊन जा मला. कुणी आग्रह केला असा? उत्तर द्या लवकर, कीर्तन सुटल, नाहीतर सुटणार नाही. कारण चाली म्हणण्यात आपल्याला बराच वेळ गेलेला आहे, खरंय ना? मग आपल्याला विवेचनासाठी काहीतरी वेळ पाहिजे ना. उत्तर दिल्यानंतर कीर्तन लवकर सुटेल महाराज. उत्तर द्या. अशी प्रार्थना कुणी केली?
गरुडाच्या आईने.
कोणाकडे केली? गरुडा केली. बाळा मला सगळ्या देवांचं दर्शन घडलं पाहिजे, याच्यासाठी मला घेऊन चल. गरुडाने होकार दिला, आईला खांद्यावर घेतलं, स्वर्गामध्ये घेऊन गेला. पण तिथं लिहिलेलं होतं, स्त्रियांना प्रवेश बंद आहे. अरे बापरे, आता करणार काय? गरुड महाराजांनी आपल्या आईला एका झाडाच्या सावलीला बसवलं. आई त्या ठिकाणी थांबली. गरुड महाराज अगदी देवाच्या मीटिंग मध्ये गेले. काही वेळ निघून गेल्यानंतर एक अकराळ विक्राळ रूप असणारा, ज्याच्याकडे पाहिल्यानंतर भीती वाटेल असं ते स्वरूप असणारी एक व्यक्ती समोर आलेला आहे. कोणाच्या समोर?
गरुडाच्या आईच्या.
वा, गरुडाच्या आईच्या समोर आला आणि त्यानं स्मित हास्य केलं. काय केलं? गरुडाच्या आईनं प्रश्न केला, अहो तुम्ही आहेत तरी कोण? त्यांनी सांगितलं, मला यमराज म्हणतात. तुम्ही हसले का? उगाचच हसलो म्हटले. गरुडाची आई म्हणू लागली, कारण नसताना एखादा पुरुष दुसऱ्या स्त्रीकडे पाहून हसणार नाही. त्यांनी विषय बंद केला. यमराज निघून गेले.
गरुडाची आई घाबरली महाराज. गरुडाच्या आईने एका सेवकाला आमंत्रित केले, इकडे या. का हो? माझ्या मुलाला बोलून घ्या. सेवक त्या ठिकाणी गेला. ओ गरुड महाराज, गरुड महाराज, तुमची आई बोलवते, चला लवकर. गरुड महाराज बाहेर बाहेर आले. आईच्या जवळ गेले आणि प्रश्न केला, आई सांग, कशासाठी मला आमंत्रित केलंस? आई सांगू लागली. 15 मिनिटाचा वेळ गेला. बाळा, या ठिकाणी अकराळ विकराळ रूप असणारा एक व्यक्ती आलेला होता. त्याने स्मित हास्य केलं. मी विचारलं, तू आहेस तरी कोण? त्यांनी मला सांगितलं, मला यमराज म्हणतात. यमराज, तू आला होता? आणि सांगितलं, हो, खरंच तो आला होता. खरं सांगू का बाळा, आता या ठिकाणी मला थांबायची इच्छा नाही होत, मग मी घाबरते. या ठिकाणी मी थांबू शकणार नाही, कारण तो यमराज आलेला होता. का जन्म.